नमस्कार. परमेश्वराला भेटण्यासाठी आतुर असलेल्या भक्ताच्या मनामध्ये ज्या काही कल्पना निर्माण होतात त्याचं वर्णन टागोरांनी गीतांजलीतील एक्केचाळीसाव्या कवितेमध्ये केलेलं आहे. कवितेचं नाव आहे माझ्या प्रियतमा. माझ्या प्रियतमा, तू त्या गर्दीच्या पाठी, त्या सगळ्यांच्या मागे, त्यांच्या सावल्यांमध्ये स्वतःला लपवत कुठे उभा आहेस? नकळत तुला ते रस्त्याच्या धुळीत ढकलतात, तुला ठोकरून पुढे जातात. मी मात्र तासन तास ताटकळत तुझी वाट पाहत उभी आहे. फुलांची पखरण रस्त्यावर करून हातातला फुलांचा हरा रिकामा होत आलाय. तुझ्या त्या भक्तांनी माझी फुलं घेऊन टाकली. सकाळ टळली, दुपार उलटली, संध्या छायांमध्ये वाट पाहणारे माझे डोळे पेंगुलेत. घरी परतणारे भक्त माझ्याकडे कटाक्ष टाकतात, स्मित करत मला लाज आणतात. एखाद्या भिकारणीसारखी तोंडावर पदर ओढून बसते. मला काय हवंय ते मला विचारतात. मला काय हवंय ते मला विचारतात. मी त्यांना काय उत्तर देणार? मी तुझी आणि तुझीच वाट पाहते. तू मला वचन दि-, दिलंयस यायचं. तू मला वचन दिलंयस यायचं, हे मी त्यांना कसं आणि कशाला सांगू? माझं दारिद्र्यच त्याला वरदक्षिणा म्हणून देणार आहे असं त्यांना सांगायला मला संकोच वाटतो. माझ्या निष्कांचनतेचा अभिमान माझ्या हृदयाच्या गाभ्यात प्रेमानं सांभाळलाय. मी हिरवळीवर बसून आकाशाकडे टक लावून पाहत तेजपुंज प्रकाश झोतासारख्या तुझे अकस्मात येण्याचे स्वप्न पाहते. सर्व दीप उजळतात, तुझ्या रथावरच्या सोनेरी पताका चमकतात. पायउतार होऊन तू मला रस्त्यावरच्या धुळीतून हात देऊन या चिंध्या पांघरणाऱ्या भिकारणीला वसंत वाऱ्याने हलणाऱ्या वेलीप्रमाणे लज्जा आणि अभिमानाने थरथरणाऱ्या मला रथात स्वतः शेजारी नेऊन बसवतोस तेव्हा तेव्हा ते रस्त्याच्या कडेला उभे राहून आश्चर्यचकित होत ते पाहतच राहतात. काळ पुढे सरकतोय, तुझ्या रथचक्राचा आवाज येईना.
काळ पुढे सरकतोय, तुझ्या रथचक्रांचा आवाज येईना. गडबड गोंधळ करीत आरडा ओरड्यात अनेक मिरवणुका आल्या व गेल्या. तू मात्र गर्दीच्या अगदी मागे सावल्यांमध्ये निशब्द उभा आहेस. तू मात्र गर्दीच्या अगदी सावल्यांमध्ये निशब्द उभा आहेस ना? आणि मी आणि मी व्यर्थ तुझी आशा करीत रडत वाट बघत बसले आहे. आणि मी व्यर्थ तुझी आशा करत रडत वाट बघत बसले आहे. अशी ही गीतांजलीमधील एक्केचाळीसावी कविता माझ्या प्रियतमा. धन्यवाद.